नमस्कार, मी संकेत देशपांडे, टॉप न्यूज मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत. राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या मानहानी प्रकरणात आमदार रोहित पवार यांना नाशिक सत्र न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार यांना नाशिक सत्र न्यायालयानं न्यायालयात हजर राहण्याचे आदेश दिले असून राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दाखल केलेल्या मानहानी खटल्यात न्यायालयानं रोहित पवार यांना प्रत्यक्ष हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. काही महिन्यांपूर्वी रोहित पवार यांनी माणिकराव कोकाटे यांचा मोबाईलवर रमी खेळतानाचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केला होता. यावरूनच कोकाटे यांनी रोहित पवारांविरोधात न्यायालयात धाव घेतली आहे.
आता जोकासू STP या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू STP तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.